नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी मुलांच्या आवडीची भेंडीची भाजी बनवणार आहोत. या ठिकाणी एक पाव भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. याला आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने भेंडीची भाजी बनवून बघा, बिलकुल चिकट होणार नाही. तर इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली की छोटे दोन चमचे तेल घालायचे आपल्याला आणि जी आपण भेंडी चिरून घेतलेली आहे ती तेलामध्ये मस्त अशी भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. साधारण एक चार ते पाच मिनटं मी फुल गॅसवरती भेंडी भाजून घेते मस्त अशी. एकदा अशा पद्धतीने भेंडी नक्की बनवून बघा, खूप मस्त होते, चव तर अप्रतिम लागते आणि बिलकुल चिकट होत नाही आणि अगदी एक पाच ते दहा मिनटामध्ये भेंडीची भाजी तयार होते. तर एकसारखी ही भेंडी मी भाजून घेते गॅसवरती, गॅस फुल ठेवलेला आहे. मुलांचे स्कूल सुरू झालेले आहेत आणि मुलांना भेंडीची भाजी खूप आवडते. तर अशा पद्धतीने एकदा भेंडीची भाजी बनवून द्या, बघा मुलं किती मस्त आवडीने खातील. तर या ठिकाणी बघा मस्त अशी भेंडी आपली भाजून तयार आहे. बघा बिलकुल चिकट झालेली नाही आहे, उलटण्याला तर बिलकुल भेंडी चिटकलेली नाही आहे, अगदी मोकळी मोकळी भेंडी झाली आहे. तर याला आता आपण काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. त्याच कढईमध्ये तेल घालायचे अंदाजे दोन चमचे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला. खूप काही जास्त मसाले किंवा काही कांदा वगैरे घालायची गरज नाही आहे. जिरे मोहरी घातली की बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला लसूण घातला आहे मी. अगदी कमी साहित्यांमध्ये खूप मस्त आणि चविष्ट भेंडी तयार होते. या ठिकाणी लसूण आणि हिरवी मिरची मस्त अशी भाजून झालेली आहे. आता जी आपण भाजून घेतलेली भेंडी बाजूला काढून ठेवली होती ती घालून घ्यायची आपल्याला आणि एक दोन ते तीन मिनटं छान आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. अगदी मी दहा मिनटामध्ये ही भेंडीची भाजी बनवलेली आहे. तर मस्त अशी मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते. थोडासा जाडसर असा कूट कुटून घेतलेला आहे. जाडसर शेंगदाणे घातले कुटून की मस्त लागते भाजी आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. आता परत एकदा तुम्हाला जर मी बनवलेली भेंडीची भाजी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मस्त अशी मिक्स करून घेतली आहे. आता याला आपण एक ते दोन मिनटं झाकून एक वाफ काढून घ्यायचे. मस्त मऊ भेंडी शिजते आपली, खूप जास्त वेळ शिजवायची नाही आहे. एक ते दोन मिनटं आपल्याला ही भेंडीची भाजी झाकून एक वाफ काढून घ्यायचे. तर या ठिकाणी मस्त अशी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे बघा.
तर अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. लहान मुलांना तर खूप भेंडीची भाजी आवडते. आणि बघा किती छान एकदम मोकळी झालेली आहे भेंडीची भाजी, बिलकुल चिकट झालेली नाही आहे. बऱ्याचदा भाजी चिकट होते, तर अशा पद्धतीने नक्की भाजी बनवून बघा. अगदी खूप सोपी पद्धत आहे भेंडीची भाजी बनवण्याची, नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.